महाजे येथे बीटस्तरीय कला व क्रीडा उत्साहात संपन्न. आज रोजी महाजे, तालुका दिंडोरी येथे बीटस्तरीय कला, क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा जल्लोषात साजरा करण्यात आला. या स्पर्धेसाठी केंद्रातील अनेक जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी गटातून प्रथम क्रमांक मिळवून बीटस्तरीय स्पर्धेत त्यांना आपली कला सादर करण्याची संधी दिली आणि या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रमाणे आपली कलागुणांचे आवरण करून प्रथम, द्वितीय क्रमांक मिळवला आणि यात सर्वात जास्त यश मिळवलं अशी ती शाळा म्हणजे महाजे. त्यात चारशे मीटर धावणे यात महाजे येथील विद्यार्थी प्रथमेश कोरडे याने प्रथम क्रमांक मिळवला. तसेच मोठा गट दोनशे मीटर धावणे यात रुपाली विलास कोंगे हिने प्रथम क्रमांक मिळवला. तसेच खो खो, कबड्डी यात लहान व मोठा गट यामध्ये पण महाजे येथील विद्यार्थ्यांनी चांगल्यापैकी यश मिळवले आणि वैयक्तिक नृत्य यात पण मोठ्या गटातील विद्यार्थिनी यशोदा अतुल वायकंडे हिने प्रथम क्रमांक मिळविला. या घवघवीत यशामागे महाजे येथील मुख्याध्यापक निकुंभ सर तसेच अष्टपैलू शिक्षक नामदेव जोपळे व त्यांचे सहकारी शिक्षक वृंद आणि गटातून आलेल्या अनेक शाळेतील विद्यार्थ्यांनी पण आपले चांगले यश मिळवले. त्यानंतर त्यांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. या स्पर्धेसाठी उपस्थित केंद्रप्रमुख गायकवाड सर, विस्तार अधिकारी सुनीता अहिरे मॅडम, येथील सरपंच रुपालीताई भोये, उपसरपंच कविताताई इंगळे, माजी सरपंच गवळी सर, ग्रामपंचायत सदस्य वसंत भोये, प्रमोद कोंगे, आशाताई गुंबाडे, विजय कोंगे, तालुका उपाध्यक्ष छगन गवळी तसेच तरुण मित्र मंडळ, महिला भगिनी, परिसरातून आलेले बांधव उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.